वा वा, एकविरा. खूप छान असा आगरी महोत्सव असतो. खूप आधीपासून असं छानपैकी असे सुरू केलेले असते. तुम्हाला मी इथून दाखवते बघा काय सुंदर आगरी महोत्सव इथे आहे. आणि बघा केवढी गर्दी आहे, प्रत्येक स्टॉलला तुम्हाला इथे पाहायला मिळते, पुष्कळ अशी गर्दी आहे. बघा. वाव. सो अशी लहान मुलं बघा कशी मस्तपैकी आपल्या मोबाईलच्या दुनियेमधनं थोडा वेळ का होईना पण प्लीज मुलांना दूर ठेवा आणि छानपैकी त्यांना या आगरी प्लीज घेऊन या. मस्त अगदी बागडतायत, एन्जॉय करतायत ही मुलं, तर प्लीज या. ए मजा येते ना, खूप मजा येते ना.
दोनशे रुपयाला आहे. ही पूर्ण थाळी तीनशेची, ही साडेतीनशेची.
ही साडेतीनशेची आहे.
ही मटन थाळी आहे, ही chicken thali आहे, ही अ, वजडी थाळी आहे, ही कलेजी थाळी आहे.
इकडे तुम्हाला चिकन लॉलीपॉप पण दिसत आहेत. आम्ही सावंतवाडीवरून आलाय, क्या बात आहे, माझ्या गावावरून आलात.
मी येते खायला.
हे चारशे रुपयाला आहे, पाचशे रुपयाला आहे.
ही पाचशेची आहे, ही चारशेची आहे.
हा.
ओके. आणि कोलबी?
हे कोलंबी हे तीनशे रुपये. कोलंबीचं कुठलं पण घ्या, रसाचं घ्या, सुकं घ्या, तीनशे रुपये.
हा, तर मला हे नाव जाम आवडलंय, दादू सागरी स्वाद. वा वा, खरंच छान आहे. <laughs> चॉकलेट पान में चार अलग अलग फ्लेवर आहे.
मैंगो है, स्ट्रॉबेरी है, मलाई है. सोलकढीची प्राइस तीस रुपये आणि कोकम सरबत वीस रुपये.
वीस. आगरी महोत्सवाला मी दरवर्षी येते आणि दरवर्षी माझ्या चॅनलला मी हा महोत्सव खूप डिटेलमध्ये कव्हर करते. खरोखर सुंदर असा आपल्या डोंबिवलीकरांसाठी हा आगरी महोत्सव, अ, केलेला असतो. नगरीची. अच्छा, हो, हम्म, हा,
पुण्यनगरीची घेऊन जा तुम्ही ते. फोर फिफ्टीचा आम्ही टू टू फोर्टी नाईनला तुम्ही देतोय.
टू फॉर्टी हाफ रेटमध्येच आहे सगळे आहेत मोस्टली.
हाफ रेटमध्ये देतोय सर्व तुम्हाला.
ओके, तीन महिन्यासाठी
आणि ट्रिपल नाईनमध्ये आम्ही तुम्हाला एक कंबल पण गिफ्ट देतोय.
काय देता? कंबल गिफ्ट देतोय.
कंबल हो, क- कंबल गिफ्ट देतोय आणि सोबत बारा महिने तुमच्या घरी पेपर येणार आहे.
अच्छा, हम्म, सोबत बारा महिने पेपर घेणे. सो पुण्यनगरीचा पेपर आहे इथे दिलेला पण आहे.
मित्र, क्रिकेटमध्ये खेळत असताना तीन स्टंप असतात.
बचत गटाचा इथे तुम्हाला स्टॉल दिसतोय, पण ताईला विचारूया.
एक प्लेअर ऐंशी वर्षाचा, दुसरं शहात्तर वर्षाचं आणि मधलं प्लेअर आहे
ताई कसं आहे का हे?
हे चाळीस पन्नास ला चाळीस देणार.
अठ्याहत्तर वर्षाचं.
पन्नासला आहे, चाळीसला देणार. हो थांब ना, अय थांब थांब दोन मिनिटं.
तरी देखील आम्ही असं म्हणतोय, वय हा आकडा नसतो,
पन्नासला आहे, चाळीसला देणार. हे ताई कसं आहे?
तेच आहे.
वय हा आकडा नसतो, मावळतीलाही सोनेरी किरणांचा पिसारा फुलवत असतो.
सेम आहे प्राइस. ओके, अच्छा, हा हे पण छान आहे. हे काय by the way?
Lip gloss आहे.
Lip gloss, lip balm.
वय हा आकडा नसतो, वय हा आकडा
पन्नासला.
पन्नासलाच.
नसतो. त्यामुळे वयाकडे पाहत अजिबात नाही, काम करत राहायचं असतं.
ओके. सो महिला बचत गटाचा स्टॉल आहे, ई टेनचा स्टॉल नंबर आहे. प्लीज या आणि व्हिजिट करा.
मित्र, गेले एकोणीस वर्ष परवा स्पष्टीकरण करणार आहे आणि मला स्वतःला विश्वास वाटतो.
आगरी वधूवर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सामील व्हा, नाव नोंदवा.
हवाई भाव विद्यार्थ्यांनी सांगितलं की हे लवकरात लवकर आम्ही घोषणा
ओके, अस्तित्व संस्थेचा इथे स्टॉल आहे. हँडमेड सगळ्या वस्तू आहेत तुमच्याकडे.
We are from Astif School, Mandvi Direct.
करू अशा प्रकारचे आश्वासन दिलं.
हा, अच्छा अच्छा, ते सगळं बनवलंय. अच्छा अच्छा अच्छा, ओके.
त्यामुळे त्याच्यावर फारसं मी भाष्य न करताना स्वतः केंद्रीय
हा, हे छान आहे, मस्त आहे ग.
हा.
अं, कसं आहे, काय प्राइस आहे ह्याची?
मंत्री या ठिकाणी विचार व्यक्त करतो.
हे हा, थांबा जरा.
परंतु एक नवीन
फुल हँडमेड आहे हा हे.
या या शंभर रुपये.
जे संकट आलेलं आहे,
शंभर तुम्हाला मिळतंय शंभर रुपयाला ना.
हो, हा हे
ओके. हे हे कसं आहे?
एकोणीसशे त्यावेळी आयोग नेमला गेला,
ट्वेंटी फाईव्ह ट्वेंटी फाईव्ह हा
ट्वेंटी फायला आहे.
प्रकाशराव पाले खत्री आयोग,
ट्वेंटी फाईव्ह. फ्लावर्स अलग आहे.
हा, हे पॉट वन फिफ्टीचा आहे ना.
सराफ आयोग, असे चार आयोग नेमले.
ठीक आहे.
आणि चारही आयोगाने सांगितलं त्या आरक्षण मिळणार नाही.
पर ट्वेंटी फाय आहे ना फ्लॉवर?
मग काय करायचे?
हां,
मग संयुक्त महाराष्ट्राच्या
aagrikoli समाजासाठी आहे.
अच्छा, ओके.
संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली
आगरी कोळी समज, पण डिटेल्स मला ह्याच्यावर
म्हणजे आगरी कोळी
तेव्हा यशवंतराव
मिळते.
समाजातले जे बिझनेस आहेत
चव्हाणांना तीन प्रश्न विचारले.
अच्छा, हां, प्रमोट
त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन या.
त्यांच्या भाषणात नावबंदी मंत्र्यांच्या गाड्या मंत्रालयात जर फोडल्या जातात, पुन्हा छाती ठोकून सांगतोय की
करण्यासाठी म्हणून. ताई, कशी आहे ग कँडी ही? थर्टी रुपीजलाही तुम्हाला कँडी पाहायला मिळते. ओके, वाव. हम्म.
हे इथे सर्व तीस वाले आहेत, हे वीस वाले आहेत, इकडे ते दहा वाले आहेत.
आम्ही मुंबईच्या वेशीवर येतोय, या जरूर या.
हे दहा वाले आहेत का?
आणि तो त्या त्या काळात आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की ओबीसी हा म्हणजे आपण विद्यार्थी आता तुमच्या ओबीसी मधून त्यांना आरक्षण दिलं गेलं.
रिजन होंडाचा पण इथे स्टॉल लावलेला आहे. ओके, वाव. हम्म. इथून पुढे आपले सगळे खादाडीचा स्टॉल सुरू होतोय. सो मस्तपैकी आपण बघूया. मस्त आहे.
सर्व पक्षी बैठक मी घेतलेली आहे.
ओके, सो पुण्याची मस्तानी पण इकडे आलेली आहे पाहायला.
त्या बैठकीमध्ये हळूहळू त्या दिशामुळे रात्रभर काम करतो, फसवा जाणत नव्हता.
तुम्हाला सुकी भेळ वगैरे आहे. सो अशा अशा प्रकारच्या आहेत भेळचे इथे स्टॉल्स आहेत.
अजूनही मला असं वाटतं दोन तुम्हाला निघाला जो जो होणार आहे त्यामध्ये काही काही प्रकाराने कसं
मोमोज, मांचुरियनचा इथे तुम्हाला स्टॉल पाहायला मिळतोय. ओके, चायनीज फास्ट फूडचं स्टॉल आहे. जर इन केस तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
आपण अखंड संकीर्ण
साई चायनीज फूड कॉर्नरचा इथे तुम्हाला इथे स्टॉल पाहायला मिळतोय. या स्टॉलच्या शोधात आहे, ते तो स्टॉल अजून मला मिळालेला नाहीये. स्पेशली आगरी फूड म्हटलं इथे नॉनव्हेजची चंगळ असते खाण्याची, तो स्टॉल मी आता शोधतेय. वय मिळेल मिळेल हळूहळू लवकरच मिळेल. सो इथे पण आहे, इथे पण फास्ट फूड, इथे चायनीजचा स्टॉल इथे तुम्हाला पाहायला मिळतोय. वाव, आता इकडचा जो स्टॉल आहे, येस, खानदेशी खाद्य संस्कृतीचा स्टॉल आहे. मी तुम्हाला सांगते, शेगावची कचोरी इथे मिळते. ओके, सो खानदेशी खाद्य संस्कृतीचा इथे स्टॉल आहे. वाव, मी एक्झॅक्ट टायमाला आलेले आहे. ते मस्तपैकी पुरणपोळी आता आपली ताई इथे तयार करतायत. वा वा वा. दादा, कशी आहे पुरणपोळी? दीडशेला एक आहे ना? ओके, सो मागच्या वेळेला पण मी हा स्टॉल कव्हर, मागच्या वेळेला पण होता ना? हां, बरोबर आहे. दादांना मी ओळखते, यांच्याकडच्या पुरणपोळ्या खरंच छान असतात. सो बाकीच्या पण इथे तुम्ही पाहून घ्या. खरंच फेमस स्टॉल असतो फ्रेंड्स, प्लीज या. इथे भाजण्याचं थालीपीठ पण आणि भरीत ठेचा भाकरी पण मिळते. सो बघा, मस्त मस्त भरीत आहे इथे, पिठलं आहे, हे भरीत आहे.
हे पिठलं आहे भरीत. हे भाकरी आहे, थालीपीठ.
अरे वा, ही भाकरी, हे थालीपीठ आणि हा ठेचा, हा हा बर्गर, सँडविच आणि दाबेली.
हा ठेचा.
सो तो पण आहे. इथे गारवा ज्यूस आणि इथे स्टॉल आहे जिथे तुम्हाला अशी वेगवेगळ्या प्रकारची मिल्कला मिळत आहे. शॉर्मा, शॉर्मा बरोबर. सो चिकन शॉर्मा कसा आहे इकडे? सौ रुपयाला. शंभरला तुम्हाला इकडे चिकन शॉर्मा मिळतोय. तंदूर मस्तपैकी बनतंय. आपण आलेलो आहोत एक मेन स्टॉलला, जिथे तुम्हाला अस्सल कोल्हापुरी गावरान पांढरा तांबडा रस्सा आणि बाकीचे पदार्थ. या ताईला मी ओळखते, ही मागच्या वेळेला पण होती. <laughs> सो हे बघा, हा असं फ्राय फिश तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. आणि आज बुधवार आहे तो, सो प्लीज येऊ शकता तुम्ही ती छान छान मच्छीची टेस्ट घ्यायला. ताई, हा कसला आहे ग फिश?
सुरमई आहे.
ही सुरमई आहे. ओके, मग मी तुम्हाला दाखवते या स्टॉलला काय काय तुम्हाला मिळतं. हे बघा, वाव, बघा कितीतरी छान छान अशी गोष्टी मिळतात. शिवाय सोलकडी पण आहे. ताई, एक ताट आहे, कसं आहे?
कोंबडी वड्याचं दोनशे रुपयाला आहे. ही पूर्ण थाळी तीनशेची, ही साडेतीनशेची.
ही साडेतीनशेची आहे. ओके.
याच्यात तुम्हाला खिमा, तांबडा, पांढरा, चिकन, चार वडे, मसाला राईस.
ओके ताई, thank you. So please या फ्रेंड्स, हे बघा, आणि स्वादिष्ट रुचकर असलेला हॉटेल कोकण किनाऱ्याच्या स्टॉलला. सो आता आपण हॉटेल कोकण किनाऱ्यामध्ये काय मिळतं? खिमा पाव, कलेजी पाव मिळतो. कसं आहे दादा प्लेट?
हा, खिमा पाव. प्लेट कशी आहे खिमा?
ही ही मटन थाळी आहे, ही chicken thali आहे, ही अ, वजडी थाळी आहे, ही कलेजी थाळी आहे.
प्लेट अडीचशे रुपये. chicken thali,
ही टू फिफ्टी आहे, ही थ्री हंड्रेड आहे, ही परत थ्री हंड्रेड आहे, ही टू फिफ्टी आहे.
सुरमई थाळी, बांगडा थाळी, पापलेट थाळी,
परत आपल्याकडे खिमा आहे, कलेजी आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, परत लॉलीपॉप आहेत
ओके.
तांबडा पांढरा रस्सा आहे, खरं आज ठेवला नाही.
आपल्याकडे.
माझ्या तोंडाला पाणी सुटतंय फ्रेंड्स. बघा, फो व्हिडिओमधनं काही कळणार नाही, सगळं येऊन तुम्हाला टेस्ट करायचं आहे, तर प्लीज लक्षात ठेवा, हॉटेल कोकण किनाऱ्याला या आणि व्हिजिट करा.
Special Solkadhi.
Thank you. हो, इकडे तुम्हाला चिकन लॉलीपॉप पण दिसत आहेत. हा, मी येते खायला, मी येते पाच मिनिटात. <laughs> वा, मुक्काम पोस्ट मळेवाडचा स्टॉल आहे.
मळेवाडीचे.
हे सावंतवाडीवरनं आलेले मला दिसत आहेत. आपण जरा यांना विचारूया हे कुठून आलेले आहेत ते. तुम्ही सावंतवाडीवरून आलाय? क्या बात आहे, माझ्या गावावरून आलात. हम्म, हे कसं आहे?
पावमध्ये घेतलं तर चाळीस रुपये आणि एक प्लेट घेतली तर दो दीडशे रुपये.
हा, दीडशेला मिळतं. हो, मळेवाडीतून इलेत. हा, <laughs> नुसती मजा असते असे आगरी अ, हे म्हटलं की खरंच.
मस्त असतं ना.
ओके, सो इथे यशराजच्या आपण स्टॉलला आले, तिथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज प्लीज पाहायला मिळते. व्हेजवाल्यांना प्लीज मला नको ते कमेंट्स करू नका. सगळं नॉनव्हेज आणि व्हेजवाल्यांसाठी सगळं मी सांगतेय तर.
काकू, चिंबोरी दाखव.
हो, ओके. सो इथे शॉर्माचा स्टॉल आहे, सो प्लीज या. बापरे,
aagrikoli जेवण स्पेशल आहे ला, टेस्टी जेवण.
इथे सगळं फ्राय आता होत आहे, इथे सगळी तयारी चालली आहे. हा आई एकविरेचा स्टॉल आहे. तुम्ही ठाण्याला पण होता का? हा, तरीच. हम्म.
भांडूप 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 हा हा, भांडूप भांडूप.
हा, भांडूप महोत्सवाला होता ना? ठाणा नाही, तेच तेच भांडूप महोत्सवाला होता. वा, हा, ओ वा वा, आई एकविरा. हम्म. ए ताई, कसं आहे ग?
काय ग?
कुर्ल्या कशा आहेत?
कुर्ले कुठले चारशे रुपयाला आहे, पाचशे रुपयाला आहे.
ही पाचशेची आहे, ही चारशेची आहे.
हा.
ओके. आणि कोलबी?
हे कोलंबी हे तीनशे रुपये. कोलंबीचं कुठलं पण घ्या, रसाचं घ्या, सुकं घ्या, तीनशे रुपये.
हा, तर तीनशेला आहे.
हा, आपलं पूर्ण गावठी जेवण आहे काय, एकदम aagrikoli स्पेशल जेवण आहे.
ओके.
हा, एकदम हा स्पेशल जेवण आहे.
aagrikoli स्पेशल जेवण आहे ना? हो, येस.
मटन कलेजे, चिकन कलेजे, पाया सूप आहे, दाल मुंडी आहे, ओजडी आहे, तंदूर आहे.
क्या बात आहे.
आपले कोळी तंदूर आहे का, चायनीज तंदूर नाही आहे.
अच्छा, म्हणजे तू म्हणतेस की तो aagrikoli तो मसाला वापरून केला जातो ते वाला.
हा, हे ग- कोळीवाडा. हा, तो हा ते ते केलेलं आहे. हा, ते याची खाण्याची टेस्ट वेगळी लागेल.
हा, वेगळी असते. हो, वेगळी असते.
तुम्ही बाहेरची तंदुरी खाणार ती वेगळी लागणार तुम्हाला. आणि ही आमची कोळी पद्धतीची तंदुरी खाऊन बघा, एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा बोलणार का मला खूप आवडली तुमची.
पुन्हा पुन्हा या. आवडते. <laughs>
आणि मटण पण आहे, गावठी सुपर मटण आहे, लेग पीस आहे, भेजा फ्राय आहे, पोचे आहे.
हो,
काय हा चारशेला
वाव. सो या फ्रेंड्स, प्लीज या.
हा चारशेला आहे, पाचशे.
पप्पा पाहिजे होते इथे आता. <laughs> ओके, सो आपण आता दादू सागरी स्वादच्या स्टॉल. मला हे नाव जाम आवडलंय, दादू सागरी स्वाद. वा वा, खरंच छान आहे. <laughs> भारी आहे नाव, सध्याच्या फेमस चाललंय सिरियलमध्ये दादूस. <laughs> वाव, कशी आहे प्लेट याची कुर्ल्याची?
कुर्ल्याची दोनशे पन्नास रुपये.
अडीचशेला आहे प्लेट. ह्याच्यावर काय भाकरी, अ, चपाती काय देता तुम्ही?
जे हवं ते आहे, भाकरी आहे, चपाती आहे, भात आहे,
ओके, अच्छा, anything you want. So friends please पाहून घ्या. आणि एक अच्छा, वडे पण आहेत ना.
वडे आहेत,
ओके, वा. फ्रेंड्स, काही आवडलं असेल तर प्लीज या. बघा, मी तुम्हाला सगळे ना स्टॉल कव्हर केलेले आहेत, यातलं कुठलंही घ्या, पण घ्या, पण या. <laughs> ओ, खवय्यांची चंगळ आहे, चंगळ आहे इकडे खरंच.
खवय्यांची चंगळ आहे.
सो काठियावाडी मसाला, काय बाबा स्टॉल आहे इकडे. हां, ओके, आपण आता पी सॉफ्टीचा पण इकडे मस्तपैकी स्टॉल आहे. ओके, वॅनिला सॉफ्टी कैसा है? कैसा है? थर्टी रुपीज में. ओके, वैनिला सॉफ्टी थर्टी और ये चोको डिप वाला है वो फिफ्टी में है, वो फिफ्टी में है. ओके, ये कोन ऐसा ही है ना, एक ही कोन ना, साइज का कोन है ना, ठीक है. ओके, सही. कोल्हापुरी खरडा आणि थालीपीठ, म्हणजे स्पेशल कोल्हापुरी थालीपीठाची जर चव चाखायची असेल तुम्हाला तर प्लीज या स्टॉलला व्हिजिट करा. ओके, आणि दादा
तो वन ट्वेंटीला आहे, वर्जिन मोजिटो हंड्रेडला आहे.
वन ट्वेंटीला आहे आणि वर्जिन हंड्रेडला आहे. हां, हे छान लागतं वर्जिन मोजिटो.
बाकी एक मॅजिकल स्मोकी आपला स्पेशल आहे, मॅजिकल स्मोकी आणि हॅलोविन.
हां, हे नवीन आले आहेत हॅलोवन आणि स्मोकी मी.
हॅलोविन नवीन आहे आम्ही आणि तो मॅजिकल स्मोकी ब्ल्यू फ्लेवर आहे, वन फिफ्टीला आहे.
हां, ओके, वन फिफ्टीला आहे दोन्ही, वन फिफ्टीला. ओके, इच वन फिफ्टी तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत फ्रेंड. येस, सो व्हेजवाल्यांसाठी स्पेशली हा स्टॉल आहे. कंप्लेंट बिलकुल करू नका, माझे व्हेजचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी. सोयाबीन चिली पनीर कंड, पनीर कंडकी काय प्रकार आहे? पनीर कंडकी काहीतरी नवीन दिसतंय. ओके, कशी आहे डिश कोण सांगेल? फिफ्टी रुपीजला आहे डिश. एनी डिश फिफ्टी आहे. ओके, सो कुठली डिश आहे ते तुम्हाला फिफ्टीमध्ये पाहायला मिळते. सो आपण आता पानच्या स्टॉलला आलेलो आहोत. ट्वेंटी रुपीजमध्ये तुम्हाला आता हे बनारसी पान इथे पाहायला मिळतंय आणि फॉर्टी रुपीजमध्ये तुम्हाला हे स्पेशल पान इथे पाहायला मिळतंय. आणि हे मगाई जे पान आहे ते तुम्हाला पण मिळतंय फॉर्टी रुपीजमध्ये. लास्ट टाइम ना ते फिफ्टीन ऑगस्टचं पान होतं. कलकत्ता पान आहे जे तुम्हाला इथे पाहायला मिळतंय थर्टी रुपीजमध्ये पाहायला मिळतंय. चॉकलेट पान पण आहे इकडे.
म्हणजे फॉर्टी रुपीजमध्ये तुम्हाला पान में चार अलग अलग फ्लेवर है.
चॉकलेट.
हाँ, चॉकलेट है, मैंगो है, स्ट्रॉबेरी है, मलाई है.
फायर पान है ना.
अच्छा, ओके. तो चार वेगवेगळे फ्लेवर पाहायला मिळणार. आणि हे मलाई आहे,
ये फायर पान.
फायर पान आहे. अच्छा, फायर पान है.
बोला.
वो क्या होता है फायर पान? ऐसे मुंह में डाल के वो फायर वाला होता है, वो वाला.
आग वाला.
हाँ, ये वाला पान है. ओके. दिल्लीवरून आलेला. दिल्ली से आए हो आप? करोल बाग से आए हो, क्या बात है, सही है. तो कुल्फी कैसा है आपके यहाँ पे?
तीस रुपए का मैडम, बहुत टेस्टी कुल्फी है, बारह तेरह साल हो गए इधर लगा.
इधर लगाते हैं ना स्टॉल. हाँ, तो थर्टी रू थर्टी रुपीज में है ना. सो कुल्फी तुम्हाला इथे तीस रुपयाला इथे पाहायला मिळते. ते मस्तपैकी सोलकडी आणि तुम्हाला कोकम पाहायला मिळते. दादा, कसं आहे प्राइस?
अ, सोलकडीची प्राइस तीस रुपये आणि कोकम सरबत वीस रुपये.
वीस रुपये आहे. सो प्लीज फ्रेंड्स, या आणि विजिट करा. आहे हा हां सो थंडगार पित्तनाशक अशी सोलकडी हवी असेल तर प्लीज या दादाला भेटा. त्याच्यानंतर आपल्याला आता साई बेस्ट कंदी पेढ्यांचा हा स्टॉल आहे. दादा, कसे आहेत पेढे?
एकशे वीस, एकशे तीस.
एकशे वीस, एकशे तीसला आहेत हे पॅकेट.
पाव किलो, पाव पाव किलो अडीचशे ग्राम.
आणि कसं आहे? अडीचशे ग्रॅमचं packet. Okay. So friends, please या इथे. ओके. महत्त्वाचं म्हणजे अभिप्राय नोंदणी कक्ष. आगरी महोत्सवाला मी दरवर्षी येते आणि दरवर्षी माझ्या चॅनलला मी हा महोत्सव खूप डिटेलमध्ये कव्हर करते. खरोखर सुंदर असं आपल्या डोंबिवलीकरांसाठी हा आगरी महोत्सव अ, केलेला असतो आणि अम, खूप सारे असे वेगवेगळे स्टॉल्स असतात. प्रत्येकजण इथे वेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आपले मांडत असतो. प्रत्येकजण वेगळ्या प्रकारची आपली अशी प्रोडक्ट्स अशी छान छान डिस्प्ले करत असतो. तर सगळ्यांना प्लीज चॅनलच्या माध्यमातून आवर्जून सांगणं आहे, मोर दॅन फिफ्टी इथे स्टॉल्स आहे, प्रत्येक स्टॉल वेगळा आहे. तर प्लीज या आणि प्लीज विजिट करा. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पण नक्कीच पोहोचवा. तुम्ही तुमचे आई बाबा, पर्यावरण, ॲनिमल्सची काळजी घ्या, त्यांच्यावर खूप प्रेम करा. जय जवान, जय किसान आणि गणपती बाप्पा मोरया.